Welcome student, myself Miss. आपण बघत आहोत इयत्ता आठवीचा विषय इतिहास आणि धडा आहे चौथा, अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा. पान नंबर आहे पंधरा. अठराशे सत्तावन्न साली भारतामध्ये खूप मोठा उठाव झाला. तो काय उठाव अचानक झाला नाही. या उठावामागे अनेक कारणे होती, ती आता आपण बघणार आहोत. राजकीय, लष्करी, धार्मिक, आर्थिक आणि सामाजिक असे विविध कारणे होती अठराशे सत्तावन्नचा लढा होण्यामागची. त्यामध्ये आपण पहिल्यांदा बघूया राजकीय कारणे. काय बरं घडली राजकीय कारणे? सतराशे सत्तावन्नपासून इंग्रजांनी अनेक भारतीय राज्य ताब्यात घेतली. पुढे डलहौसीने अनेक संस्थाने विविध कारणांनी खालसा केली. गैरकारभाराचे निमित्त पुढे करून अयोध्याच्या नवाबाला पदच्युत केले, तर सातारा, नागपूर, झाशी ही संस्थाने तेथील राजाचा दत्तक पुत्राचा वारसा हक्क नामंजूर करून खालसा केली. डलहौसीच्या या धोरणाने भारतीयांमध्ये अविश्वासाचे वातावरण वाढत गेले. तसेच आर्थिक कारण. आर्थिक काय कारणं घडली? इंग्रजांनी आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन महसूल पद्धत अंमलात आणली. शेतकऱ्यांकडून जबरदस्तीने महसुलाची वसुली केली. पर्यायाने शेती व्यवस्था कोलमडून पडली. इंग्रजांच्या बाजारपेठेतील माल भारतात खपवून आर्थिक लाभ घेण्याचे ब्रिटिशांचे धोरण होते. त्यांनी तेथील उद्योगधंद्यांवर जाचक कर बसवले. भारतात विकसित झालेला हस्तकला व कापड उद्योग दिवाळखोरीत निघाला. अनेक भारतीय कारागीर बेकार झाले. या सर्वांच्या मनात इंग्रजांविरुद्ध असंतोष वाढत गेला. ही होती आर्थिक कारणे. तसेच धार्मिक सुद्धा काय काय कारण घडलेले आहेत. म्हणजे इंग्रजांनी धार्मिक धर्मामध्ये सुद्धा आपल्या हस्तक्षेप केलेला आहे. सती चाल बंद केली, विधवा विवाह पुनर्विवाह सुरू पद्धत केली. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये त्यांच्या धर्मामध्ये इंग्रजांनी हस्तक्षेप केल्यामुळे चीड निर्माण झाली. अठराशे तेराच्या कायद्याने इंग्ल इंग्रजांमधील कोणत्याही व्यक्तीला धर्मप्रसारासाठी भारतात जाण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले. भारताची सत्ता गेली, व्यापार गेला, असं धर्मा धार्मिक कारण घडलेले आहे. त्यानंतर मंगल पांडे उठाव, वनवाच पेटला, हे तात्कालीन कारण होते. चरबी लावलेली काडसुते काडतुसे वापरण्यास ज्या सैनिकांनी विरोध केला त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली व त्या सैनिकांना जबर शिक्षा करण्यात आली. बाराकपूरच्या छावणीतील मंगल पांडे यांनी इंग्रज अधिकाऱ्यांच्या अन्यायी वृत्तीला विरोध करण्याच्या भावनेने ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळी झाडली. मंगल पांडे यांना अटक करून फाशी देण्यात आली. ही बातमी वणव्यासारखी चहूकडे पसरली. मेरठ छावणीतील हिंदी सैनिकांची पूर्ण फलटणच बंड करून उठली. सैनिक दिल्ली दिल्लीच्या रोखाने निघाले. वाटेत हजारो नागरिक उत्स्फूर्तपणे त्यांना मिळत गेले.
बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी सैनिकांनी दिल्लीचा ताबा घेतला. त्यांनी मुघल बादशाह बहादूर शाह यांच्याकडे लढ्याचे नेतृत्व दिले. भारताचा सम्राट म्हणून त्यांच्या नावाने द्वाही फिरवण्यात आली. एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न बारकपूर येथील छावणीत मंगल पांडे या शिपायाने मेजर विल्सन या ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या आणि मग अठराशे एप्रिल अठराशे सत्याऐंशी मंगल पांडे यांना फाशी देण्यात आली. त्यानंतर लष्करी लष्करी काय काय कारणे घडली? हिंदी शिपायांना ब्रिटिश सैनिकांच्या तुलनेत मिळणारे वेतन, अन्यायकारक वागणूक, हिंदी सैनिकांवर लादले जाणारे जाचक नियम. अठराशे सहा लष्करी मद्रास छावणीमध्ये शिपायांना सक्तीचे सक्तीने गंध लावण्यास व दाढी ला वाढवण्यास बंदी, हिंदी शिपायांना तु तुच्छतेची वागणूक, सक्तीचे समुद्र पर्यटन, नोकरीत कमी वेतन व बढती नाही. हिंदी सैनिकांना इंग्रज अधिकारी तुच्छतेने वागवत. सैन्यात सुभेदारपेक्षाही वरचे पद त्यांना दिले जात नसे. गोऱ्या सैनिकांपेक्षा त्यांचा पगार कसा होता? कमी होता. त्यांना सुरुवातीला दिले जाणारे भत्तेही इंग्रजांनी हळूहळू कमी केले. अशा अनेक कारणामुळे हिंदी सैनिकात असंतोष वाढतच गेला. दिल्लीतील उठाव. याच्यानंतर ठिकठिकाणी उठाव झाले. दिल्लीत ताब्यात येताच सैनिकांचा आत्मविश्वास वाढला. भारतात इतर ठिकाणी असणाऱ्या सैनिकांनी यामुळे प्रेरणा मिळाली. लवकरच उठावाचे लोण उत्तर भारतामध्ये पसरले. बिहारपासून ते राजपूतनापर्यंत इंग्रज छावणीतील हिंदी सैनिकांनी बंडाचे निशाण उभारले. लखनौ, अलाहाबाद, कानपूर, बनारस, बरेली, झाशी या ठिकाणी उठावास प्रारंभ झाला. पुढे ही लोण दक्षिण भारतातही पसरले. नागपूर, सातारा, कोल्हापूर, नरगुंद अशा ठिकाणी उठाव झाले. सातारा छत्रपतीचे वारसदार शहाजी प्रतापसिंह व कारभारी रंगो बापूजी, कोल्हापूरचे चिमासाहेब, नंदगुडचे बाबासाहेब भावे, अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेरजवळील भागोजी नाईक इत्यादी या लढ्यात अग्रभागी होते.